I News.
Doctor Shri Nanasaheb Dharmadhikari Revdanda प्रतिष्ठानच्या वतीने satana शहरातील श्री सदस्यांनी शहरातील शासकीय आवार व वसाहतींमध्ये स्वच्छता अभियान राबवून परिसर स्वच्छ केला. या कामी तहसील, पोलीस, बस स्थानक व पालिका प्रशासनाचे सहकार्य लाभले. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त satana शहरातील श्री सदस्यांनी स्वच्छता अभियान राबविले. प्रतिष्ठानच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून लोकाभिमुख कार्य केले जाते. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या उपक्रमांची दखल घेऊन आप्पासाहेब धर्माधिकारी यांना केंद्र शासनाने पद्मश्री तर राज्य शासनाने महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. satana शहरातील श्री सदस्यांनी baglan तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, बस स्थानक परिसरात स्वच्छता अभियान राबवून परिसर स्वच्छ केला. या स्वच्छता अभियान उपक्रमाचे तहसीलदार कैलास तावडे, मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड, आगार व्यवस्थापक राजेंद्र आहिरे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी कौतुक केले.
आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी रेवदंडा जिल्हा रायगड यांचे जे सेवेकरी आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. त्या नानासाहेबांच्या जन्माच्या निमित्त जन्मदिनाच्या निमित्तानं satana शहरातील सर्व जे satana शहरातील जे नानासाहेबांचे सेवेकरी आहेत ते सर्व सेवेकरी या ठिकाणी तहसील ऑफिस आणि पोलीस ठाणे, पंचायत समिती ऑफिस जी सरकारी कार्यालय आहेत त्या सरकारी कार्यालयाच्या ठिकाणी असं रविवारच्या दिवशी येऊन त्यांनी स्वच्छता करण्याचं काम अत्यंत सुंदररित्या केलेलं आहे. नानासाहेबांचे सेवेकरी परवा नवी मुंबईला थोडा घरी इन्सिडेंट झाला, परंतु नानासाहेबांचे सेवेकरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची सेवा करत असतात. स्वच्छता हा जीवनाचा मलमंत्र म-, म-, मंत्र आहे, मूळ मंत्र आहे, हे त्यांनी नानासाहेबांनी सांगितले आहे. मी स्वतः नानासाहेबांचा सेवेकरी आहे. रायगडला नवी मुंबईला असताना आम्ही रेवदंड्याला नेहमी जायचो. रेवदंडा हे महत्त्वाचं त्यांचं जे राहण्याचं ठिकाण आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत सुंदर काम या सेवेकरांच्या माध्यमातून केलं जातं. मी satana police ठाणेतर्फे संपूर्ण सेवेकरांचं स्वागत करतो आणि त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद.
प्रतिष्ठानच्या वतीने नियमित स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, धरणांमधील गाळ काढणे, गाव व खेड्यातील विहिरींचा गाळ काढणे, वृक्षारोपण करून संवर्धन करणे यासारखे मानवाच्या स्वास्थ्यासाठी लागणारे विविध उपक्रम राबविले जात असल्याचे प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी सांगितले.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी हे अतिशय समाजोपयोगी उपक्रम करणारं प्रतिष्ठान असून अ, या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून श्री समर्थ रामदास स्वामींनी जो दासबोध नावाचा ग्रंथ लिहिला आहे, त्या ग्रंथावर दर आठवड्याला अ, निरूपण केलं जातं आणि त्या माध्यमातून प्रत्येक मनुष्याच्या अंतःकरणामध्ये चांगल्या विचारांची जोपासना केली जाते.
मी आहेच की.
मनुष्याच्या अंतःकरणामध्ये एकदा चांगल्या विचारांची जोपासना झाली का त्याच्या कर्मामध्ये पण सुधारणा व्हायला वेळ लागत नाही. आणि त्याच माध्यमातून फक्त आपल्या अंतःकरणातली सुधारणा न करता आपण ज्या समाजामध्ये राहतो, आपण ज्या देशामध्ये राहतो, आपण ज्या भागामध्ये राहतो तिथला बाह्य भाग पण स्वच्छ झाला पाहिजे, तिथं आपल्याला अतिशय प्रसन्न वाटलं पाहिजे. या उद्देशाने जनजागृती व्हावी समाजामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या अ, नगरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये, त्या उद्देशातून वर्षातून एकदा आम्ही हे स्वच्छता अभियान घेत असतो. अ, हे प्रतिष्ठान अ, अनेक उप्र उपक्रम राबवत असतं, जसं की वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, नवे नवे अ, शालेय विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन असेल, तसेच व्यवसायात्मक मार्गदर्शन असेल, अशा अनेक प्रकारच्या समस्या अनेक प्रकारच्या कार्यक्रमामध्ये प्रतिष्ठान सहभागी होत असतं. अ, satana बसस्थानकामध्ये देखील सुद्धा आम्ही त्या घाण होणाऱ्या जागेवर अ, पन्नास ते साठ वृक्षांची लागवड केली असून सगळी वृक्ष ही आपली अ, भारतीय वृक्ष आहेत, सगळी आयुर्वेदिक वनस्पती आहेत. तर जिथे जिथे घाण कचरा नेहमी होत असतो ना, तर त्या जागेवर वारंवार घाण कचरा होऊ नये म्हणून आम्ही अशा जागेंवर स्वच्छता अभियान केल्यानंतर तिथे परत वृक्ष वृक्ष लागवड करून, जेणेकरून ते वृक्ष लागवड केल्यामुळे लोकांना पण एक संदेश जातो की परत आता इथे आपण घाण करायला नको. म्हणून ज्या काही रिकाम्या स्पेसेस आहेत, ज्या काही रिकाम्या जागा आहेत, तिथे आम्ही वृक्षारोपण करत असतो, स्वच्छता अभियान राबवत असतो.
I News.